नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळीसारखा sponge dosa बनवून दाखवणार आहे. हा डोसा बनवायला सोपा आहे व तितकाच मऊसूत होतो, कडक होत नाही. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी नक्कीच बनवू शकता. तर डोशाला पाहू शकता, एकदम छान अशी जाळी पडलेली आहे. तर हा डोसा 1 कप पोहे आणि 1 कप रव्यापासून बनवला आहे. शिवाय डोसा बनवताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. बिना तेलाचा हा नाश्ता आपला बनवून तयार होतो. शिवाय तेवढाच पौष्टिक देखील आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप पोहे आणि 1 कप रवा बारीक असं वाटून घेतलं आहे. एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे, कारण त्यामुळेच आपला डोसा हा व्यवस्थित होणार आहे, स्पॉन्जी देखील होणार आहे. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी बाउलमध्ये काढून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये अर्धा कप एवढं दही घालायचं आहे. दही घालून सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे व इथे मी पाणी घालून हे छान मिक्स करून घेत आहे. तर सुरुवातीला अर्धा कप पाणी घातलं आहे, आणखी अर्धा कप घातला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. व नंतर हे 15 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. तर मला इथे 1.5 कप पाणी लागलं आहे. 15 मिनिटांमध्ये रवा व पोहे व्यवस्थित भिजले जातात. 15 मिनिटासाठी हे असं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप ओल्या नारळाचे काप घातले आहे, अर्धा कप शेंगदाणे घातले आहेत, 1 हिरवी मिरची घातली आहे व 2 लसूण पाकळ्या घातल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घातली आहे. हे मिक्सरला आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. हे मिक्सरला पाणी घालून छान बारीक वाटून घेतलं आहे. नंतर याच्यावर तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून त्याची फोडणी बनवून घेतली आहे, ती या चटणीवर घातली आहे. तर इथे आपली ओल्या नारळाची चटणी बनवून तयार आहे व 15 मिनिटे देखील झाली आहेत. बॅटरमध्ये इथे आपण चवीप्रमाणे मीठ घातलं आहे व 1 चमचा इनो घातला आहे.
इनो घातल्यावर त्याच्यावर थोडंसं 1 चमचा पाणी घालायचं आहे व छान एकाच डायरेक्शनमध्ये हे व्यवस्थित असं मिश्रण फेटून घ्यायचं आहे व लगेच आपल्याला डोसे बनवायला घ्यायचे आहेत. तर डोसे बनवायला तवा गरम करायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम असायला हवा व याच्यावर इथे मी बॅटर घातला आहे व पाहू शकता एकदम छान अशी जाळी पडली आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, बारीक करायचं नाही किंवा मोठा करायचा नाही व डोशावर झाकण ठेवायचं नाही. वरून पूर्णपणे कोरडा छान अशी ही आपली जाळी पडल्यानंतर डोसा काढून घ्यायचा आहे. हा डोसा एकाच साईडने भाजला जातो. तर पाहू शकता जाळी आपल्या डोशाला एक व्यवस्थित किती छान पडली आहे. तर आणखी एक मी डोसा इथे बनवून दाखवते. तर या पद्धतीने बॅटर घालायचं आहे तव्यावरती व गॅस मिडियम ठेवायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटात अशा पद्धतीने डोशाला जाळी पडते. वरून पूर्णपणे डोसा छान कोरडा झाल्यानंतर लगेच काढून घ्यायचा आहे व खालून पाहू शकता व्यवस्थित असा आपला हा डोसा भाजला गेला आहे. तर पाहू शकता डोशाला आपली एकदम छान अशी जाळी पडली आहे व किती सॉफ्ट असा झाला आहे. तर एकदा तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. लहान मुले आवडीने हा डोसा खातात, शिवाय टिफिनमध्ये देखील देऊ शकता. मऊसूत राहतो, अजिबात कडक वगैरे होत नाही. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.